अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. सरकारी कर्मचाऱ्यांच्या छळाचा अधिकार कोणाला नाही 6 डिसेंबर दोन हजार चोवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. लाईक, कमेंट्स करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. पाहूया सविस्तर. तक्रारखोर नागरिकांना कोर्टाने खडसावले, परिपत्रक रद्द करण्यास नकार. एकाच मुद्द्याविषयी वारंवार तक्रारी करून सरकारी अधिकाऱ्यांना त्रास देणे हा मूलभूत अधिकार नाही, असे खडसावत उच्च न्यायालयाने मुंबई महापालिकेचे एक परिपत्रक रद्द करण्यास स्पष्ट नकार दिला आहे. कर्तव्यावर चुकारपणा करणाऱ्या अधिकाऱ्यांना वाचवण्याचा प्रयत्न नाही, मात्र वारंवार तक्रार करणाऱ्यांच्या धमक्यामुळे किंवा आणि दबावाखाली सरकारने सरकारी कर्मचाऱ्यांनी काम करावे हे अपेक्षित नाही, असे न्याय अजय गडकरी आणि न्याय कमल घाटा यांच्या खंडपीठाने सुनावले. अधिकारी आणि किंवा कर्मचाऱ्याला गैरहेतूने लक्ष्य करून सरकारी कामात अडथळा आणण्याची कृती निषेधार्ह ठरते, असे न्यायालयाने म्हटले आहे. खराब रस्ते आणि झाडे तोडण्यासंदर्भात चार नागरिकांनी वारंवार अनेक तक्रारी केल्याने पालिकेने डिसेंबर दोन हजार एकवीसमध्ये परिपत्रक काढून संबंधित चार व्यक्तीच्या तक्रारी अस्वीकारार्ह असल्याचे जाहीर केले. त्यांच्या तक्रारी सरकारी कर्मचाऱ्यांची छळवणूक करण्यासाठी असतात, त्यामुळे त्यांची दखल घेऊ नये. एकदा त्यांच्या तक्रारीला उत्तर दिल्यानंतर त्याच विषयावर वारंवार केलेल्या तक्रारींना उत्तर देऊ नये, असे पालिकेने परिपत्रकात म्हटले आहे. कोर्ट काय म्हणाले? न्यायालयाने नमूद केले आहे की कर्तव्य बजावणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांना त्याच विषयावर तक्रार करण्याचा, त्यांनी दिलेल्या उत्तरावर असमाधानातून वैयक्तिक तक्रार करण्याचा मूलभूत अधिकार कोणाला नाही. आमच्या मते अशा धमक्या कोणत्याही सरकारी कार्यालयाच्या सुरळीत कामकाजात अडथळा आणू शकतात, असे न्यायालयाने म्हटले आहे. याचिकाकर्त्यांचे म्हणणे, एकाच विषयाबद्दल चार नागरिकांपैकी सागर दौडे, नानासाहेब पाटील यांनी याच परिपत्रकाला उच्च न्यायालयात आव्हान दिले. पालिकेचे परिपत्रक बेकायदा असल्याचा दावा त्यांनी केला आहे. असे परिपत्रक काढून पालिकेने अधिकारिक उल्लंघन केले आहे. आम्ही का कार्यक्षम, पारदर्शक, वेळेत सेवा मिळवण्यासाठी पात्र आहोत, असे याचिकेत म्हटले आहे. अजूनही चॅनलवर आपण नवीन असाल, चॅनलचं जे खालचं लाल बटन आहे सबस्क्राईबचं, त्याला टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असेच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील.